Hello friends, welcome back to my channel. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हे व्हिडिओ आहेत भूमीमधले आणि टॉवरमधले. तर हा जो गणपती बाप्पा आहे तो भूमीमधला आहे आणि व्हिडिओ शूट कोण करत आहे, तर तिथे एक मामा होते, साऊथ इंडियन सेक्युरिटीचे सुपरवायझर होते ते खाली, आणि त्यांना मी सांगितलं की व्हिडिओ शूट करायला, तर ते करत होते माझा हा वाला व्हिडिओ. आणि मिलेनियम टॉवरचा एक मुलगा होता आयुष एवढा, तर ते त्याने शूट केलेला आहेत माझे व्हिडिओ.
आरती करा, आरती कराव ना. वो दिवा उठा. हा, ये आरती कराव ना. हा.
तर इथे मी भूमीमधलं काम करून आलेली आणि मग खाली उतरत होती तेव्हा फर्स्ट फ्लोअरवरती त्यांचं पार्किंग आहे आणि खाली पण आहे ग्राउंड फ्लोअरला पार्किंग, पण ते फर्स्ट फ्लोअरला पार्किंग असते, तिथे असते गणपती बाप्पा. तर तिथे ते दर्शन घेतलं मी आणि तिकडनं मग बी टाईपमध्ये कामावर यायचं होतं मला. मग तिकडनं येतानाच म्हटलं दर्शन करून घेते, कारण आज शेवटचा दिवस आहे म्हणून म्हटलं जाईल आज गणपती बाप्पा, तर म्हटलं आज करूनच टाकते दर्शन. तर मग मी दर्शनाला गेली आणि जस्ट दर्शन केलं आणि बस रिटर्न येऊन चप्पलच घालत होते आणि मग मागून आरती सुरू केली. तर म्हटलं आरती आता भेटते, तर शेवटची आरती म्हटलं करूनच जाऊया. मग मी आरती केली आणि मगच कामावर गेलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका आणि गणपती बाप्पा कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बाजूला बेल आयकॉनचा बटन असेल त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे जेणेकरून मी माझे जे नवीन नवीन व्हिडिओज टाकत राहीन त्यांचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहील. चला तर मग एन्जॉय the video.
ओटी कुंकुम केशरा शोभा तो भारा, रुणझुणती नुपुरे घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना.
वक्रतुंड त्रिनयन.
दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निवारे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे
कामना पूर्ती.
वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. मंगलमूर्ती गणपती बाप्पा. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. सदा सर्वदा योग तुझा घडावा तुझे. हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. बजरंग बली की जय. सब संतन की जय. मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
सबको सबको अब भाई भाई में जा.
तर फ्रेंड्स, आरती घेतलेली आहे मी बी विंगची आणि टिक्का पण लावलेला आहे आणि हे आरसा आहे. चला, आता कामावर जायचंय मला, लेट झालंय. दर्शनाला गेलेली पण आरती भेटली, त्यामुळे आरती करूनच आलेली आहे मी.